हे आहे Thokhshahi news twenty four, जिथे आवाज दाबला जात नाही, अन्यायाविरुद्ध वाचा फोडणारे.
चासनळी गावातील ग्रामसभेत आरडाओरडा, कामकाजांबद्दल ग्रामस्थांचा संताप. चासनळी ग्रामपंचायतीत गावातील विकासकामांसाठी व नियोजनासाठी आयोजित ग्रामसभा ही आज आरडाओरड्याने गाजली. ग्रामस्थांनी विविध कामकाजांबद्दल नाराजी व्यक्त करत प्रशासनावर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. ग्रामसभा म्हणजे गावपातळीवरील लोकशाही निर्णय घेण्याचं व्यासपीठ. गावचा विकास, नियोजन आणि अंमलबजावणीमध्ये लोकांचा सहभाग सुनिश्चित करण्यासाठी तसेच प्रशासनामध्ये पारदर्शकता राखण्यासाठी ग्रामसभा भरवली जाते. या उद्देशाने चासनळी ग्रामपंचायतीकडून जगदंबा मातेच्या मंदिरात ग्रामसभेचे आयोजन करण्यात आले होते. ग्रामसभेत सरपंच, उपसरपंच, माजी सरपंच, अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सभा सुरू होताच गावातील विविध विषय मांडले गेले. कोणाचा घरकुलाचा प्रश्न, कोणाचा पाण्याचा प्रश्न, तर काहींनी अपूर्ण कामकाजावर आक्षेप घेतले. मात्र ही ग्रामसभा थोड्याच वेळात आरडाओरडीत बदलली. काही ग्रामस्थांनी तर ग्रामसभेचे निलंगनही केले. त्यामुळे ही सभा चर्चेचा विषय ठरली आहे. विशेष म्हणजे चासनळी गावात कोणतेही मंदिर उभारायचे झाल्यास स्वतंत्र ट्रस्ट निर्माण करायचा नाही, तर सर्वांनी मिळूनच काम करायचे, असा ठरावही ग्रामसभेत मांडण्यात आला. दरम्यान बाजारतळावर ग्रामपंचायतीकडून नवीन गाळे तयार करण्याच्या प्रस्तावावरही चर्चा झाली. यामुळे बाजारपेठेत वाढ होईल असे सांगण्यात आले, परंतु या कामावरही काही ग्रामस्थांनी प्रश्न उपस्थित केले. अतिक्रमण करून जागा मोकळी करते का आणि ग्रामसभेत मांडलेले प्रश्न सोडवते का, हे पाहणे आता महत्त्वाचे ठरणार आहे. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ हुलारे.